नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये सुनीता मात्र काव्याला जे काही प्रश्न विचारत असते तर काव्या तर रडत असते. तर मालिनी म्हणते की हे बघ काव्या, आता मात्र तुला कुणाच्याही प्रश्नाला उत्तर देण्याची गरज नाही. जे काही आता उत्तर द्यायची आहे ना तर ते मीच देईल. म्हणून आता मानिनी मात्र तो पेनड्राईव्ह आहे ना तर तो खलबत्त्यात घालते आणि तो फोडून टाकते. तर आता सुनीता म्हणते की मनू तू काय केलंस? तर आता मानिनी खूपच चिडते आणि आता सुनीताला म्हणते की येथून चालते हो, निघ इथून. रम्या आणि वसुआत्या तर हे सर्व बघत असतात. काव्य बिचारी आता खूप रडत असते. तेव्हा आता काव्यही रडत असताना मात्र विक्रम आणि मानिनी आता हे दोघेही काव्याला जवळ घेतात आणि तिचे अश्रू डोळ्यातील पुसतात. तेव्हा आता काव्या ही विचार करते की नक्की त्या पेनड्राईव्हमध्ये काहीतरी आहे म्हणून. त्यानंतर मात्र वसुआत्या आणि रम्या हे सर्व बघतात आणि वसुआत्या म्हणते की त्या पेनड्राईव्हमध्ये नक्कीच असं काहीतरी आहे की ते आपल्याला शोधून काढावे लागेल. म्हणून मात्र तो फुटलेला पेनड्राईव्ह आहे तर तो रम्याने उचललेला असतो आणि आता मात्र त्यात नक्की काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न ते करत असतात. तर इकडे काव्या आता रडत असते तर मानिनी आणि विक्रम तिला समजावत आधार देतात. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.